चिंचोली एमआयडीसी येथील केमिकल कंपनीला भीषण आग. पंचवीस किलोमीटर अंतरावरून आगीचे लोंढे दिसत असल्याने नागरिकांमध्ये घबराट. चिंचोली एमआयडीसी परिसरातील महिंद्रा कंपनीच्या शेजारी असलेल्या एका केमिकल कंपनीत शुक्रवारी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास भीषण आग लागली. काही वेळातच अग्नीने रौद्र रूप धारण केले असून संपूर्ण परिसरात धुराचे प्रचंड लोट पसरले आहेत. आगीची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या पाच गाड्या तात्काळ घटनास्थळी दाखल झाल्या. आग विझवण्याचे प्रयत्न युद्धपातळीवर सुरू असले तरी आग आटोक्यात येत नाही. धुराचे ढग तब्बल पंचवीस किलोमीटर अंतरावरूनही स्पष्ट दिसत असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. सुदैवाने अद्याप कोणतीही जीवितहानी झाल्याची माहिती समोर आलेली नाही. मात्र आगीमुळे कंपनीतील मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. स्थानिक पोलिसांनी परिसर सील करून वाहतूक व नागरिकांच्या हालचालींवर निर्बंध घातले आहेत. दरम्यान आगीचे नेमके कारण काय हे अद्याप समजू शकले नाही. या संदर्भात अग्निशामक दलाचे अधिकारी रावसाहेब सलगर यांनी पत्रकारांशी बोलताना माहिती दिली आहे.